आणि India ला जायचं असं स्वप्न ते.
जायचं.
कधी माझे पाय मुंबईला पोचतील, मुंबईवरून कधी मी माझ्या गावाला जाईल.
आई स्वप्न बघते कधी जात गणपती गावाला. नेलपेंट लावलीस नका?
लावली.
आई एकदम सज्ज झाले भारतात जायला आता तयार. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? आणि मी रिंकू तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर रक्षाबंधन झालं, मस्त सेलिब्रेशन झालं. सचिनची तब्येत त्याच दिवशी बिघडली होती, मग दुसऱ्या दिवशी त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो. दर्शन त्यांनी शाळेत सोडली, ऑफिसमध्ये काम केलं, त्याच्यानंतर आले आणि मग डॉक्टरांना इंजेक्शन आधी ते नव्हते बोलत, पण आम्हीच म्हटलं समोरून की इंजेक्शन द्या, नाहीतर मग पुन्हा यावं लागेल. आणि सचिनचा वर्कलोड पण भरपूर असतो, त्याच्यामुळे मग कधी कधी शक्य नाही, मग ते त्यांच्या तब्येतीकडे लक्ष नाही देत. तर मग म्हटलं इंजेक्शन द्या, मग नंतरचं नंतर बघू. सो त्यांना आता बरं वाटतंय. गेलेत दर्शला शाळेत सोडून, ते ऑफिसला पण गेलेत. आणि काल आईला जेवण ठेवलं, म्हणजे असं आणतो अधूनमधून, पण ती जाण्याआधी वडे बनवायचे ठरवले, पण तब्येत बरी नसल्यामुळे मग ते कॅन्सल केलं. पुऱ्या पण नंतर पुऱ्या पण कॅन्सल केल्या, पण मी त्याच्यामध्ये रवा टाकला आणि मग आईला म्हटलं हे कर. पण काल आईला जेवण म्हणजे बनवावं लागलं. पण मी तिला म्हटले की मी दवाखान्यात जाऊन येते, तुला जमलं तर बनव, नाही तर मग राहू दे. पण तिने पीठ आधी जायच्या वेळेस मळलेला, बाकी विरलने कट वगैरे करून ठेवलेलं, आईने वाटण वगैरे काढून ठेवलं. मी आल्याच्या नंतर फक्त फोडण्या दिल्या आणि विरलने मी दोघांनी मिळून पुऱ्या बनवल्या. सो जेवण झालं, नंतरचा ब्लॉग शूट करायचा आमचा राहून गेला. तर म्हटलं ठीक आहे, असू दे. मग कधी कधी होतं असं की आपण नंतर नाही शक्य होत, कारण दुपारी दर्श पण आला, त्याची पण तब्येत थोडीशी नॉर्मल ताप आल्यासारखं होतं त्याला. त्याला आधीच दवाखान्यातून आणलेली, पण आता काय ना वातावरण बदलतो, त्याच्यामुळं एक प्रकारचा व्हायरसच असतो तो, सगळ्या मुलांना हे होतं. आणि मग मुलं सगळी शाळेतून घरी घेऊन येतात हा सगळा आजार, मग आपल्याला पण होतो. मला पण वाटत होतं आता घशाला जरा खवखव करते, पण मी टाळाटाळ करते, गरम पाणी पिते जरा, मग जरा बरं वाटतो. सो आईची पण आता वेळ आले, आई आता उद्या निघणार आहे. बाकीचं तर राहूनच गेलं. तिची पॅकिंग वगैरे केली. पॅकिंगचा पण मला जसं पप्पानी muscat ला होती तेव्हा तिथून 2 बॉक्स पॅक करून वगैरे दिली. इथं फक्त एक बॅग तिचा पॅक करायचा होता. तिला फार थोड्याफार वस्तू काही घ्यायच्या होत्या त्या मी घेतल्या. आणि काल वजन करून पण आणलं सचिननी बॅगांचं, तिच्या सगळं काही झालंय पॅक, थोडासा सामान भरायचं आहे आता फक्त.
आणि मग झालं. आता एवढे दिवस आई होती सोबत, मग काहीच नाही वाटलं, जरा बरं वाटलं एकदम. मला पण मदत व्हायची. आई गावाला राहते त्याच्यामुळं तिला आता थोडा टाईम पुण्याला होती, पण कशी गावच्या माणसाला काम केल्याने जरा तिला तर जमायचंच नाही. सकाळी लवकर उठायची. मी बोलायची कशाला लवकर उठतेस, तो तर मला सवय आहे, म्हणजे ते तर आहेच. आणि मग दुसरं दिवसभर काहीच काम नाही, मग तिला असं वाटायचं की हा करू दे तो करू दे, दिवसभर काहीतरी हातामध्ये पाहिजे असं असायचं तिचं. आता माहिती नाही कधी आई येईल, बघू. पण तिला जास्त टायमासाठी नाही बोलणार, कारण तिला नाही जमत आहे. इकडचं सगळं वेगळंच आहे. आजूबाजूला माणसं आहेत, पण ती आजूबाजूची माणसं जास्त कोणाच्यावर बोलत नाही. प्रत्येकजण आपल्या घरामध्येच असतो. माझ्या इथे सगळे जे प्रोफेसर आहेत तिथल्या कॉलेज युनिव्हर्सिटीवरती, सो सगळे बॅचलर्सच आहेत, तर जास्त कोण नाही. फक्त बाहेर कधी मी कपडे वगैरे टाकत असली तर दिसले तर फक्त हाय हॅलो होतं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. तसं तिच्याजवळ बोलायला पण कोणीच नाही आहे, तिला हिंदी नाही येत, पण तरी पण तिला समजतं. पण असं कोण आहेच नाही आजूबाजूला की जाऊन बसलं. गावची माणसं कशी कंटाळा आला की जाऊन कोणाच्या तरी बसतात, दिवसभर कोण आला गेला त्याला हात करायचा, आवाज द्यायचा. आपली गावच्या माणसाची हीच आपुलकी असते. तसं इथं नाही आहे, सगळे आपल्या रुमांमध्ये एकदम शांत बसलेले असतात. सो असं आहे. आणि दरची शाळा चालू झाली त्याच्यामुळे कुठं जायला नाही भेटत, कारण शाळा सकाळची लवकर असते, दुपारी 2ला येतो, जेवण करून मग थोडासा झोपणार, परत अभ्यास टेस्ट हे ते सगळं चालू असतं, सगळं त्याच्यातच हे जातो. पण झाली आता सगळी तयारी. आई बघते काय करते ती.
माझ्या India ला जायचं
जायचं. <laughs>
असं स्वप्न ते कधी माझे पाय मुंबईला पोचतील, मुंबईवरून कधी मी माझ्या गावाला जाईल.
आई स्वप्न बघते कधी जात गणपती गावाला. नेलपेंट लावलीस नका?
लावले.
आई एकदम सज्ज झाले भारतात जायला आता तयार. आता कधी असं होतंय, कधी बॅगा बिगा सगळ्या पॅक आहेत आता. आई तुला Oman कसा वाटला आता सांग, Oman बद्दल माहिती सांग थोडं.
Oman मला छान वाटला. ओमानबद्दल माहिती आता पण सगळी बीच मला दाखवले, सर्व फिरली सगळीकडे.
मग तुला कसा वाटला Oman?
लय भारी वाटलं Oman बघून, मला सर्व आनंद वाटला.
मग इथं काय तुला वेगळा वाटला Oman मध्ये?
वेगळा म्हणजे खाण्यापिण्याची पद्धत सगळी वेगळी, India ची वेगळी, इकडची वेगळी.
हा समजा प्रत्येक देशाची, नंतर इकडचा राहणीमान, हा आणि हवामान काय सांगतो, वातावरण, हवामान, वातावरण
राहणीमान वेगळा, India चा वेगळा. असं वातावरण का कधी पाऊस कधी ऊन, कधी पाऊस कधी ऊन.
ऊन केवढा असतो?
ऊन का विचारूच नका, एवढा ऊन असतं, लय भारी ऊन, म्हणजे लय आपल्याला बाहेर पडता येत नाही असं ऊन असतं भरपूर. बाहेर पडायलाच नको. दिवशी गेली.
आणि travel चा म्हणजे गाडीचा कसा काय सांगशील, म्हणजे इथं गाड्या कसा काय?
गाड्या आता नेहमी आपल्या छोट्या गाड्या, टॅक्सीच्या छोट्या गाड्या, बस तर कधी दिसतच नाही ह्या साईडला आपल्याला, अजिबात दिसत नाही.
हा हा बस नाही तर इथं ट्रेन पण नाही आहे.
कुणाची गाडी नसेल तर मुश्किल आहे सर्व जाणं येणं. म्हणजे दुकानं नाही, टपऱ्या नाही कसल्या गावच्या सारख्या.
हा म्हणजे <laughs> आई नुसती इकडे टपऱ्या शोधायची छोट्या छोट्या,
का म्हणजे एकदा जाऊ द्या, एकदाच त्या कुठल्या लुलूमध्ये जाऊ, लुलूमध्ये म्हणजे मॉलमध्ये जेवढी वस्तू पाहिजे म्हणजे आपल्या घरच्यासारखी वस्तू इकडे कुठे जायला नको अजिबात अशी.
लुलू मधून मॉल मधून घेऊन यायचा. हा, घेऊन यायचं, नाही तर कुठं बाहेर जाण्यासारखंच आहे, कारण उन्हात ना कोण कुठं बाहेर पण नाही पडू शकत.
सर्व वस्तू एकाच ठिकाणी. त्या तेल नका म्हणू, केळीचे ते कोके नका म्हणू, सर्व सर्व भाजी ए टू झेड सर्व, रताळी, कणक, तेरीचे कांदे, सर्व भाजी सर्व, हलबी ती काय त्याला म्हणतात मशरूम, ती सुद्धा भेटतात, ती पण खाल्ली.
हा, मशरूम. पण भाज्यांना टेस आहे.
टेस्ट नाही अजिबात, टेस्ट नाही.
<laughs> मग काय माहित आहे, मांस आहे.
India साठी टेस्ट नाही कुठल्या वस्तूला अजिबात.
हा, कडधान्य शिजत नाही लवकर.
सर्व म्हणजे वेगळंच, म्हणजे India चं वेगळं, तिकडचं वेगळं, सगळं दिसायला सर्व सारखे दिसतात पण दिसत नाही ते.
हा, आपल्याला बाहेरून बाहेरगावची दुनिया चांगली वाटते ना, असं वाटतं काय बाहेरगावची दुनिया, काय गाड्या, काय लाईटी, पण ओरिजिनल मध्ये हेच थोडा वेगळाच आहे.
हा, वेगळं. मच्छी मात्र फ्रेश मिळते इकडे इंग्लिश नाही.
हा, फ्रेश आहे मच्छी. आईने बघितलं आणि मस्त मच्छी येते एकदम ताजी ताजी.
ताजी एकदम मच्छी.
हा, मग तुझा अनुभव चांगला होता ना, म्हणजे फिरण्या फिरण्याचा, म्हणजे पण इथं फिरायला जवळ जवळ काय नाही, लांब लांब जायला लागतं.
हो हो, चांगला चांगला. हा, लांब लांब जायला लागतं, कुठं काय असतं.
आई नुसती तीच म्हणायची, इथं सगळं डोंगर आहेत, दुसरा काय नाही, ते पण दगडाचे डोंगर आहेत.
दगड नुसते दगड, मोठे मोठे दगड.
दगड. आता तुला गावाला जाताना बघ कशी झाडं दिसतील.
हा
जीएसने जाणार आहेस ना, डोंगरी ते श्रीवर्धनचा आपला प्रवास करत आई जाणार आहे.
हा, आल्यासारखं म्हणजे म्हणजे आनंद घेतला, इकडच्यासारखा आनंद घेतला सगळं.
हम्म. दरची शाळा नव्हती म्हणून, आता दरची शाळा चालू झाली ना, मग टाइम निघून जातो त्याच्यामध्ये.
Oman फिरून समाधान झालं बस.
हम्म. आता बॅगा पॅक आहेत, उद्या उचलायच्या आहेत.
हम्म.
ठीक आहे.
गाडीत टाकायचे. बाकी म्हणजे आल्यासारखी मला माझ्या अनुभव मजा आली बस.
बॅग आले आला. तर जेवण बनवायचं काय ते बडबडीत. सो मंडळी, आई जायच्या आधी तिला खूप इकडं आता मच्छी खायला भेटली होती. आणि त्यावेळेस खरंच नसायची मच्छी, बिलकुल पण नसायची. कधी कधी काय काय यायचं ते पत्ता नसायचं. टुना वगैरे नाही का, त्याच्यामुळे आम्ही नाही घ्यायचो. पण आता पप्पांकडे राहून एक महिना आल्याच्या नंतर, इकडे आल्याच्या नंतर भेटायला लागली. त्याचबरोबर जायच्या आधी काल पण जेवण ठेवलं होतं, पण तिला काही. तो मंडळी, आज आईला जेवणाला आणले हे मासे. काल जेवण ठेवलेला, पुरी आणि चिकन होता. अर्धा व्हिडिओ सांगितलं नाही शूट करायला भेटला, कारण सचिनला मी दवाखान्यात येऊन गेलेले. तर अर्धा आईने बनवलं होतं. नंतर खूप उशीर झाला, तर पटापट पटापट जेवणाला लागलो, कारण सचिनला पण गोळ्या खायच्या होत्या, पण त्यांनी काही जास्त खाल्लं नाही आणि झोपले ते पटकन. गोळ्या खाण्यासाठी थोडासा भात खाल्ला आणि झोपले. तर ही मच्छी काय मला पण नाव नाही माहिती. मला ते गावाला जे बटबडे काहीतरी म्हणतात <laughs> तसं असतं, तशी ही मच्छी थोडी राजा राणीसारखी दिसते, पण राजा राणी नाही आहे.
त्याचबरोबर हा बांगडा फ्राय आहे इथे, म्हणून एवढीशीच घेतली, त्यातली अर्धी पीस ठेवले, संध्याकाळी बघू काय करायचं आहे ते. सो आई जाण्याच्या आधी हे सगळं बनवून घेते, कारण दशचा पण परत दशचा नाही, आईचा उपवास असतो. साधे आणि सिंपल, पण इथे नुसता लसणीवरती टाकून चांगला नाही होत इथं, मी म्हणते गावाला चांगलं होतं. मग थोडासा वाटण टाकायचा, म्हणजे आपला रस्सा पण एकदम थिक होतो, मस्तपैकी ग्रेव्ही दिसते. मसाला पण संपला. जगभरातले मसाले नाही टाकायचे, ह्याच्यात नेमकेच मोजके मसाले टाकायचे. हळद, तिखट, मीठ, बस. आणि ही मच्छी ह्याच्यामध्ये अशी सोडायची. आपल्याला किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याप्रमाणे. तर आईला जाता जाता आजचे शेवटचे मासे. तर मी टॅमॅटो टाकायला विसरली. आणि आमसूल तर पाहिजेच पाहिजे, त्याच्याविना मच्छीला काहीच अर्थ उरत नाही.